खरंच प्रेम करतेस माझ्यावर?
मनापासून.
काय काय कळलं ग तुला माझ्याबद्दल?
तुमचे विचार, प्रेम, माणसाला जज न करता बघणं. तुम्ही चांगले सेटल आहात, एकुलते एक आहात, चांगला जॉब आहे. पण हां, मी प्रेम तुमच्या स्वभावावर केलंय.
एका महिन्यात एवढा कळतो माणूस? खरं तर तुमच्या पिढीचं सगळं असं झालंय. एक महिना बोललो, चॅटिंग केलं, फोनवर बोललो की झालं लगेच प्रेम. आणि तेही अगदी जेन्युअनवालं प्रेम. प्रेम असं नसतं ग. एखादा माणूस आवडणं, इम्प्रेशन, अट्रॅक्शन हे वेगळं आहे आणि प्रेम ही पूर्ण वेगळी भावना आहे. प्रेम ना झाड होण्यासारखं आहे. म्हणजे आधी बी पेरायची, मग कोंब फुटणार, मग रोपटं आणि मग हळूहळू झाड, आणि मग त्याची फुलं फळं चाखायची. पण बी पेरण्यापासून झाड होण्याचा जो प्रवास आहे ना, तो खूप कष्टदायी आहे. त्याला उन्हापासून, पावसापासून, किड्यामुंग्यांपासून, जनावरांपासून, अगदी माणसांपासूनही वाचवून वाढवावं लागतं. तुमच्या प्रेमाची आणि विश्वासाची खरी कसोटी लागते तिथं. प्रेम म्हणजे इन्स्टावर स्टोरी ठेवण्या इतकं सोपं नाही आहे ग.
मग आपण बी पेरण्यापासून सुरुवात केली तर? मी तयार आहे.
माझ्या झाडाला कधीचीच फुलं लागली आहेत अगं. सॉरी. आणि आता तुला खिडकीतून मी रोज इथे दिसलो तर त्रास होईल ना? पण मी जागा बदलेन काही दिवस.
नाही, त्याची गरज नाही आहे. मी हा जॉब सोडलाय. मला दुसरीकडे जॉबही मिळाला आहे. आता उद्यापासून नव्याने आयुष्य सुरू होईल. पण ते तुमच्यासोबत असेल असं वाटलं होतं. पण ठीक आहे. सॉरी आणि thanks. तुम्ही पुढे.
मी काय इथेच बसणार बाकड्यावर तिची वाट बघत. पण हा गुळाचा चहा मी तिच्याशिवाय कोणाशीच शेअर नाही करू शकणार, कधीच नाही.